एकदा स्पीड लाव, स्पीड लाव, स्पीड लाव. बगल डूब निकाल डाक. वाकून थांब, वाकून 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 वाकून. कुठे गेला पार्टनर? तुला माहित ना तू काय. Fast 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 fast. Last round आहे, लास्ट राऊंड आहे. करत राहायचं, करत राहायचं, करत राहायचं, करत राहायचं. शाबास. काय करतो टिंक्या, तुझी तुला कळतंय का? सगळं अर्ध अर्ध. पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा टेक्निक सगळी. बगल डूब नीट केलं ना, कंबर धरा. सिंगल डबल लिफ्ट. शाबास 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 शाबास. काय झालं? शाबास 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 शाबास. बघून करा, बघून करा. चल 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 नागेश, एवढ्या दमाने चल. कोण्या? शाबास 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 शाबास. करायचा गोवर्धन लेफ्ट काच दिसणे वरती. स्पीड लाव, स्पीड लाव, स्पीड लाव, स्पीड लाव. शाबास. लास्ट आहे, लास्ट. चल कोळा कर, कोळा कर. चल शाबास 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 शाबास. Fast fast fast. चल अनिकेत, अनिकेत चल. वाकून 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 वाकून. शाबास. वाकून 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 वाकून. शाबास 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 शाबास. करत राहायचं, करत राहायचं, करत राहायचं. शाबास. सोड सोड सोड, पाडना खाली. चल गोवर्धन या. झालं झालं झालं. तीस सेकंद राहिलेत. शाबास पाटील. चल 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 चल. झालं झालं झालं. शाबास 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 शाबास. वीस सेकंद, वीस सेकंद. चल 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 यश. शाबास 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 शाबास. पंधरा सेकंद लास्ट, पंधरा सेकंद, पंधरा सेकंद, पंधरा सेकंद. शाबास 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 शाबास. दहा सेकंद. शाबास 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 शाबास. स्पीड लाव, स्पीड लाव, स्पीड लाव, स्पीड लाव. शाबास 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 शाबास. लास्ट आहे, लास्ट आहे, लास्ट आहे. शाबास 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 शाबास. झालं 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 झालं. शाबास शाबास.
Relax, relax, relax.